हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि हो मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूपच उपयोगी असा होणार आहे, कारण आपण आज एका शॉपमध्ये आलो आहोत आणि कारण हे लेडीज वेअर शॉप आहे आणि इथे ह्या शॉपमध्ये ह्या ताईंकडे अगदी छान अशा प्रकारचे कुर्तीज, गाऊन, ड्रेस मटेरियल आणि साडीज तुम्हाला अगदी माफक दरामध्ये मिळू शकतील. त्या अगदी अल्ट्रेशनसुद्धा करून घेतात. म्हणजे तुम्हाला इथे प्लस पॉईंट असा आहे की तुम्ही इथेच घेतलेल्या वस्तू तुम्हाला साईजचा अगदी थोडाफार जर फरक असेल तर तुम्ही इथे तो अल्टरसुद्धा करू शकता. आणि तुम्ही त्यांना जर सांगितलं तर त्या तुम्हाला, तुम्ही सकाळी जर शॉपमध्ये एखादी वस्तूची खरेदी केली तर तुम्हाला त्या संध्याकाळपर्यंत अल्टर करून देऊसुद्धा शकतात. तर त्यांच्याकडे काय काय व्हरायटी आहे आणि कपड्याची सुद्धा क्वालिटी अगदी सुंदर आहे आणि त्यांच्याकडे काय काय आहे तर हे आपण व्हिडिओमध्ये पाहूच या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ती सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला सायझेस हव्या त्या मिळतील आणि कलर सुद्धा मिळतील. भाभी, याच्यामध्ये कलर कोणते आहेत?
याच्यात बेबी पिंक कलर आहे, मेरून कलर आहे, वाईन कलर आहे.
हा, तर याच्यामध्ये तुम्हाला बेबी पिंक, मरून कलर आणि वाईन कलर असे कलर आहेत.
बेबी
कोणते आहेत ते तुम्हाला मी दाखवते. तर हे पहा, यामध्ये हे असे सुंदर असे कलर आहेत आणि हा आपल्याला इथे स्टॅच्यूला लावलेला आहे तो कलर सुद्धा तुम्हाला मी दाखवते. हे पहा, 3 पीस मध्ये हा आहे. यामध्ये दुपट्टा आहे, याचे स्लीव्ज फुल दिलेले आहेत आणि यामध्ये पायजमा सुद्धा आहे. क्वालिटी सुंदरच आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि तुम्ही पाहू शकता आणखी व्हरायटी सुद्धा तुम्हाला यामध्ये पाहायला मिळेल.
ऑर्डर से बना के भी मिलेगा.
तर हा आहे लखनवी कुर्ता. तर यामध्ये तुम्हाला 5XL पर्यंत साइजेस मिळून जातील आणि याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. म्हणजे हा नावानेच आपण सांगू शकतो की हा किती सुंदर असा आहे, हे पहा. आणि यामध्ये सुंदर असे कलर सुद्धा अवेलेबल आहेत. तर या लखनवी कुर्त्यामध्ये तुम्हाला अगदी तुम्ही पाहू शकता याची क्वालिटी किती सुंदर अशी आहे, हे पहा. आणि यामध्ये प्लस पॉइंट असा आहे की हे तुम्हाला सर्व कलर अवेलेबल मिळतील. आता यांच्याकडे हा पिंक कलर आहे, ब्लॅक आहे, ग्रे आहे आणि तो मस्टर्ड कलर आहे. पण तुम्हाला यामधले सर्व कलर आणि सर्व साईजेस अवेलेबल मिळू शकतात. तुम्हाला तुमची साईज किती हवी त्या प्रकारे तुम्ही त्यांना कलर सांगितलात तर त्या अवेलेबल करून देतील. तर यामध्ये आणखी व्हरायटी मिळेल, ती म्हणजे ही स्ट्रेटमध्ये आहे आणि हे 3 पीसमध्ये आहेत. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर असे याच्या आहेत. हे पहा, आणि हा नायरा कट आहे आहेत हे, आणि हे सुद्धा 3 पीसमध्येच आहेत आणि कलर सुद्धा खूप छान असे आहेत. हे पहा, तर तुम्हाला हे सर्व रेडीमेड ड्रेस मिळतील आणि तुमच्या बजेटमध्ये बसणारे असेच आहेत. 3 पीस सूटच आहे. हा पहा, कलर सुद्धा खूप सुंदर असा आहे आणि साईज सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळून जाईल. तुम्हाला मी व्हॉट्सअप नंबर देणारच आहे, म्हणजे तुम्हाला यामध्ये कोणत्या याची डिटेल्स हवी असेल तर ती त्या तुम्हाला नंबरवर मिळून जाईल. तर हा पहा, हा सुद्धा एक पोस्टर पीस आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा आहे. याला फ्रंटला कट दिलेली आहे आणि याला एक पॅन्ट सुद्धा आहे. हे पहा, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. हे पहा, आणि हे तुम्हाला जसं फोटोमध्ये दिसतं तशाच प्रकारे मिळणार आहे. कपडा सुद्धा सुंदर आहे. हे पहा,
बेल्ट पूर्ण स्टिच आहे.
तर हा पहा, इथे हा घागरा चोली आहे आणि हा ब्लाऊज यामध्ये स्टिच केलेला आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर असा आहे. तर हा जॉर्जेटमध्ये आणि दिसायला असा क्रश सारखा किंवा बांधणीसारखा दिसतोय, पण हा पहा सुंदर असा आहे. यामध्ये दोन कलर तुम्हाला अवेलेबल मिळतील. हा बॉटल ग्रीन कलर आहे, यामध्ये सुद्धा हा पहा, ह्याचा सुद्धा घागरा खूप सुंदर असा आहे. आणि मेन प्लस पॉइंट म्हणजे यामध्ये तुम्हाला कॅनकन अवेलेबल दिलेलं आहे, म्हणजे वेगळं तुम्हाला स्कर्ट किंवा पूर्ण ड्रेस स्टिच केलेला आहे. म्हणजे यामध्ये अगदी वेगळं ब्लाऊजसाठी फॅब्रिक दिलेलं नाहीये, तर तुम्हाला स्टिच करूनच दिलेला आहे. आणि तुम्हाला जर अल्टर करायचा असेल तर त्या ताई तुम्हाला अल्टर सुद्धा करू. तर हा आहे चिकनकारी आणि फ्लोअर टच गाऊन आहे. यामध्ये सुद्धा पॅन्ट दिलेली आहे. अगदी सुंदर असा आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, ह्याचं फॅब्रिक किती सुंदर असं दिलेलं आहे.
एव्हरग्रीन पीस आपण याला म्हणू शकतो, कारण हा ऑल टाइम सगळ्यांनाच आवडीचा असा आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला सर्व सायझेस अवेलेबल आहेत. तर हा सुद्धा फ्लोअर टच असा गाऊन आहे आणि याचा कपडा शिफॉनमध्ये आहे.
वजन नाही पकडत.
हा पहा, कपडा शिफॉन आहे आणि यामध्ये जे अस्तर दिलेलं आहे तर बटर क्रेप आहे, म्हणजे हे अगदी उत्तम क्वालिटीचं असं आहे आणि याची क्वालिटी सुद्धा सुंदर अशी आहे. तुम्ही पाहू शकता यावर जी ही डिझाईन आहे तर ही सुद्धा खूप छान दिसते आणि कलर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा आहे. तर हा यामध्ये कलर दिलेला आहे, हा सुद्धा अगदी छान असा आहे. हा पहा.
सिफॉन सिफॉनच आहे. कॉटन सिफॉन.
तर हे आहेत आपल्या जीन्सवर किंवा असे टॉप आहेत, तर हे सुद्धा अगदी तुम्हाला रिझनेबल प्राइसमध्ये इथे मिळतील. आणि हा एक कलर आहे आणि यामध्ये अगदी 9 ते 10 कलर आणि सर्व सायझेस तुम्हाला अवेलेबल मिळतील. आणि तुम्हाला तुमच्या आवडीचा जर कलर हवा असेल तर तो सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. हा सुद्धा कलर आहे. तर हा कॉटनमध्ये व्ही नेकमध्ये आहे. हे पहा, तुम्हाला जवळून दाखवते. कलर सुद्धा सुंदर असे आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला सर्व साईज अवेलेबल आहेत आणि 10 कलर तुम्हाला यामध्ये मिळून जातील. वाईन कलर आहे, हे पहा. आणि कलर तुम्ही पाहू शकता अगदी फ्रेश आणि रनिंग असे कलर त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यांनी हे पहा, पण सर्व कलर तुम्हाला आणि कपड्याच्या बाबतीत क्वालिटी अगदी सुंदर अशी मिळेल. तर हे पहा, यामध्ये सुद्धा अगदी छान असे कलर आहेत आणि सर्व कलर सुंदर असे आहेत. आता हा तुम्हाला पीस आहे तो खोलून दाखवलेला आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये हा प्लास्टिक बॅगमध्ये आहे म्हणून हा कलर तुम्हाला असा दिसतोय, पण कलर अगदी सुंदर असे आहेत. तर हा पहा, हा सुद्धा कॉटनमध्ये अगदी सुंदर असा आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला सर्व सायझेस मिळून जातील. यामध्ये अशा प्रकारे ही जी बॉर्डर दिलेली आहे हाताला त्यामध्येच तुम्हाला पॅन्ट मिळते आणि साईज अगदी प्लस साईज मिळायला खरंच खूप मुश्किल होतं, पण यांच्याकडे या सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत. तर तुम्ही अगदी प्लस साईज कुर्ती किंवा रेडीमेड ड्रेससाठी सुद्धा यांच्या शॉपला नक्कीच व्हिजिट करा.
तर हा शॉर्टमध्ये फुल ड्रेस आहे, यामध्ये पॅन्ट आहे, दुपट्टा आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा ड्रेस आहे, हा पहा. आणि याचं कलर कॉम्बिनेशन अगदी सुंदर असं आहे. हे पहा, इथे वर्क केलेलं आहे, हे पहा अशा प्रकारे, आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर आहे. यामध्ये तुम्हाला M, L, XL या आणि डबल XL सुद्धा साईज मिळून जातील. कलर सुंदरच आहेत. तर आपण आता जे ड्रेसेस बघितले, 3 pieces, 3 pieces, readymade dress, short kurti, full kurti, तर ह्या सर्व सायझेस तुम्हाला इथे अवेलेबल आहेत आणि अगदी माफक दरामध्ये तुम्हाला मिळून जातील. हे पहा, यांच्याकडे फॉल बिडिंग सुद्धा केली जाते आणि कपडे अल्ट्रेशन सुद्धा होतात. इथे तुम्हाला अगदी महाराष्ट्रीयन लुकमध्ये साड्या सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही या शॉपला नक्कीच व्हिजिट करा. हे शॉप कुठे आहे, याचा ॲड्रेस काय आहे, तर ह्या ताई तुम्हाला सांगतायत.
Adharwadi jail road, Olympia gym के नीचे, shop number 3, ladies wear. Blouse urgent सिला के मिलेगा, ड्रेस सिला के मिलेगा, अर्जेंट फॉल बीडिंग.